नमस्कार, मी Ashvin Deshpande. चॅनलमध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलला जर का नवे असाल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलला जर का आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ताबडतोब सबस्क्राईब करा आणि हो, शेअर कमेंट जरूर करा, तेच आमचं प्रोत्साहनाचं इंधन आहे. आजचा जो विषय आहे तो विषय गेल्या 10 वर्षात एक कोच म्हणून मी सगळ्यात जास्त हाताळलेला आहे. म्हणजे ज्या वयोगटातल्या लोकांशी मी गेल्या 10 वर्षात सगळ्यात जास्त इंटरॅक्ट केलंय, म्हणजे आदान प्रदान विचारांचं केलंय, तीच ही 50 ते 60 वयोगटामधली जनता. या वयामध्ये साधारणतः 50शीत माणूस पोचला की रिटायरमेंटचे वेध लागतात आणि 60ला 58 किंवा 60ला आपल्याकडे लोक रिटायर होतात. आणि रिटायरमेंट हा जणू एक मोठा अपघात आहे अशी धारणा बरेच लोक आपल्या स्वतःच्या जीवनात करून घेतात. असं खरं तर नाही आहे. तुम्ही ज्या दिवशी नोकरीमध्ये जॉईन झालात त्याच दिवशी तुम्हाला माहिती होतं की तुम्ही वयाने रोज वाढणार आहात आणि एक दिवस निश्चित येईल जेव्हा आपल्याला रिटायरमेंट एजला पोहोचावं लागेल. परंतु सर्वसाधारण मनुष्य ही मानसिकता विसरून जातो. याचं कारण आहे की तो प्रपंचात रंगून जातो. अर्थकारण म्हणून नोकरी, व्यवसाय कौशल्याची एक सुंदर भूमी म्हणून नोकरी, माझ्या सामाजिक पतप्रतिष्ठेला झळाळी देणारी ती नोकरी, माझ्या स्वतःच्या कुटुंबाचा प्रमुख म्हणून मला एक स्वतंत्र इमेज देणारी ती नोकरी, माझ्या नोकरीला माझं मी सर्वस्व समजत आलोय वयाच्या 21व्या 22व्या वर्षापासून, जेव्हापासून मी नोकरी करतोय तेव्हापासून. आणि नॅचरली जेव्हा सर्वस्वच कोणीतरी हिरावून घेणार आहे, तो काळ हिरावून घेणार आहे, तेव्हा माणूस अक्षरशः पूर्णपणे हतबल होतो, पूर्णपणे निराश होतो. आणि हे या मनोवस्थेत असलेल्या सर्व लोकांना माझं एक कळकळीचं आव्हान आहे, चॅलेंज आहे की तुमच्या मनातलं एक आवाहन, एक निमंत्रण, एक कॉलिंग जे ईश्वराने तुम्हाला दिलंय त्याच्याकडे जरा लक्ष द्या की बाबा रे, तू नोकरीतून रिटायर होतोयस, आयुष्यातून नाही. आणि जर का आपण आयुष्यातून रिटायर होणारच नसू, नोकरी संपल्यानंतर सुद्धा 30, 35, कधी कधी 40, कधी कधी 45 वर्ष आपण जगणार असू, तर हे सुद्धा एक स्वतंत्र आयुष्य आहे आणि हा आपला पुनर्जन्म आहे, जेव्हा आपण किमान अर्थ आणि काम या दोन पुरुषार्थांपासून मुक्त होतो आहोत. धर्म, अर्थ, काम, मोक्ष याच्यामध्ये अर्थ आणि काम या दोन गोष्टींपासून तुम्ही मुक्त होणार आहात जसे रिटायर होणार आहात. म्हणून रिटायर होणाऱ्या माणसाच्या मनात जे विचार असतात ते असतात, आता माझ्याकडे वेळच वेळ असेल, त्याचं मी काय करू, माझं पद माझ्या हातातून जर गेलं, निसटलं तर लोक मला मान सन्मान देतील का, मला पहिले इतकं आता अर्थार्जन करता येणार नाहीये, त्याच्यामुळे घरात माझी तीच प्रतिष्ठा राहील का. जेव्हा मुलं सज्ञान होऊन मोठी होऊन स्वतःचं कर्तृत्व दाखवत त्यांच्या करिअरच्या मध्यावर आलेली असतात, त्यावेळेस आपण या रिटायरमेंट एजला पोहोचत असतो. मनामध्ये हे सगळे विचार की माझी नोकरी आहे म्हणून सगळं काही आहे, या भावना त्याच्या मुळाशी आहेत, ही गोष्ट कृपया लक्षात घ्या. माझं पद आहे म्हणून मला मान आहे, ही कायम सतत जोपासत आलेली भावना आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. अरे माणूस म्हणून तुम्ही जर का स्वतःलाच ओळखलं नसेल तर इतर लोकांनी ओळखावं ही अपेक्षाच मुळात फोल आहे. त्यामुळे मी आज तुमच्याबरोबर जे शेअर करणार आहे ते म्हणजे रिटायर तुम्ही नोकरीतनं होणार आहात, आयुष्यातून नाही, हा विचार मनामध्ये आज बीज रूपात पेरून टाका. वार्धक्यासाठी पेन्शन असेल किंवा पेन्शन योजना तुम्ही घेतली असेल किंवा वार्धक्यासाठी व्यवस्थित आर्थिक नियोजन केलं असेल, ही अपेक्षा मी करतोय बरं का, हे अद्यारूत ठेवतोय मी, हे केलं असेल तर फारच उत्तम. रिटायर व्हायच्या आधी स्वतःचा मेडिक्लेम व्यवस्थित करून ठेवा. आरोग्याची व्यवस्थित काळजी घेण्याची जबाबदारी तुमचीच आहे. त्याचबरोबर आरोग्य विमा जर का असला तर आर्थिक नुकसान सुद्धा कमी होतं, इतरांवर आपण बोजा होत नाही, ही त्याच्या मागची मूळ भावना.
आता मूळ मुद्द्याकडे येऊयात की जर का प्रपंच करत असताना कुटुंब, नोकरी म्हणजेच माझं व्यावसायिक वर्तुळ आणि सामाजिक वर्तुळ सगळीकडे मी कोण हे विचारल्यानंतर तुम्ही स्वतःची ओळख कशी करून देतात सांगा बरं? मी क्लास 1 ऑफिसर, मी कुठेतरी नोकरीला आहे, माझा हा व्यवसाय आहे. आपण ओळख स्वतःची मनुष्य म्हणून करून द्यायलाच विसरलोय. आणि ही अशी नोकरी, हा असा व्यवसाय 40-45 वर्षापासून तुम्ही करता आहात, ती एक जीवनशैली झाली आहे. आणि म्हणून तुम्हाला मी कॉशन देतोय, म्हणून मी तुम्हाला सावध करतोय की आता जर का तुम्ही विचारलं तर तुम्ही काय सांगणार? मी रिटायर्ड सरकारी नोकर, सरकारी अधिकारी किंवा रिटायर्ड प्रायव्हेट नोकरीत होतो, त्या नोकरीच्या त्या कंपनीचं नाव सांगणार, पद सांगणार, सगळं सांगणार. वर्तमानामध्ये तुमच्याकडे काहीच नाही ही भावना आहे. रिक्ततेची भावना सगळ्यात जास्त मनात निर्माण झालेली आहे. आणि ही रिक्तता 60 वर्षापासून ते 65 वर्षापर्यंत 80% मनुष्यांचा घात करते आहे, जीव घेते आहे, रोगग्रस्त करते आहे. ही जाणीव मी तुम्हाला करून देऊ इच्छितो. मला करायसाठी काहीच राहिलेलं नाहीये, मला कोणी मान सन्मान देणारच नाहीये, माझी किंमत शून्य झालेली आहे, मला नकारात्मक विचारच करावे लागतील, कारण रिकाम्या डोक्याला तेच काम असतं. मी कोणाच्याच काहीच कामाचं राहिलो नाही, माझं शरीर मला साथ देत नाही. हे नकारात्मक विचार जसजसे रुजायला लागतात तसे 5 वर्षामध्ये लोक खंगून खंगून मृत्यूला प्राप्त होतात. पण हे सत्य आहे का हो? जरा विचार करा, हे खरंच सत्य नाही आहे. माणसाने जरा बळकट होण्याची गरज आहे, माणसाने रिटायरमेंट हे संधी म्हणून पाहण्याची गरज आहे. माणसाने या संधीकडे पहिल्यांदा बघायला पाहिजे की पुढचे 30 वर्ष मला जर का माझ्या स्वतःसाठी, माझ्या व्यक्तिगत आयुष्यासाठी, माझ्या कौटुंबिक आयुष्यासोबत आध्यात्मिक प्रगतीसाठी जगण्याची ही संधी ईश्वराने दिली असेल तर यासारखी दुसरी संधी असणार आहे का? इतकी सुवर्ण संधी तुमच्या आयुष्यात ईश्वराने आणून ठेवली आहे की पुढचे 30 वर्ष तुम्हाला काही करायचं नाहीये. ज्याला आपण व्यवसाय म्हणता तो व्यवसाय करायचा नाही, म्हणजे तुमच्याकडे वेळच वेळ आहे. आणि मग असा वेळ सत्करणी लावण्यासाठी आपल्याकडे काही उपाययोजना असायला पाहिजेत.
आणि त्या उपाययोजना जर का आपल्या आयुष्यात आणायच्या असतील तर थोडंफार नियोजन करणं आवश्यक आहे. आणि नियोजन करत असताना त्या समयरेषेवर आपल्याला त्याची आखणी करता यायला हवी आहे. आणि त्या संधीसाठी आपल्या मनात उत्साह असेल, या संधीसाठी जर का संकल्प करण्याची वृत्ती असेल तर पुढचे 25-30 वर्ष तुम्ही अत्यंत आनंदाने, अत्यंत जिगरबाज पद्धतीने हे रिटायरमेंटचं आयुष्य जगू शकता. हे मनात बीजारोपण आज मी बोलत असताना करून टाका. सगळ्यात पहिल्यांदा आपल्या रोजनिशीमध्ये सकाळी आपण लवकर उठणार, आपल्याकडे वेळ नाही हे अगोदर डोक्यात टाकून द्या. सकाळी उठल्यानंतर जर का तुम्हाला ताबडतोब फ्रेश होऊन फिरायला जायची इच्छा झाली तर सर्वोत्तम त्या प्रपंचापासून पण दूर व्हा, फिरायला जा, तास 2 तास तिकडेच फिरा मस्तपैकी. मित्रांसोबत जर का समवयस्क मित्र असतील तर मित्रांना घ्या, चहा प्या. 7:30-8 पर्यंत संसारात कुठलीही चुबुक डुबुक लुडबुड न करता त्या संसारापासनं दूर राहिलात तर तुमचंही मानसिक स्वास्थ्य चांगलं राहील, घरच्यांचंही मानसिक स्वास्थ्य चांगलं राहील. रिकामा रिटायर झालेला माणूस सकाळी उठतो, चहा मिळाला नाही, चहा मिळाला नाही कटकट करत बसतो, नाश्ता मिळाला नाही, नाश्ता मिळाला नाही कटकट करत बसतो, हे आलं का ते आहे का घरात, हे विचार ते विचार, सगळ्या घरच्यांना भंडावून सोडतात ही माणसं. त्याच्यापेक्षा तुम्ही असे न बनता सकाळी सकाळी स्वतःचं आरोग्य पण चांगलं राहील. एखादा हास्य क्लब जॉईन करू शकता, एखादा छानपैकी वॉकिंगचा ग्रुप जॉईन करू शकता. सकाळच्या वेळेसाठी स्वतःची ही वेळ मित्रांसोबत किंवा सवंगड्यांसोबत छानपैकी फिरण्यासाठी जर का घालवलीत तर आरोग्य उत्तम राहील, मूड चांगला राहील, घरचे पण सुखी राहतील, तुम्ही पण सुखी राहाल. हा पहिला मुद्दा. याच संधीमध्ये जर का आल्यानंतर तुम्ही आंघोळ केलीत, ब्रेकफास्ट केलात आणि त्यानंतर पुन्हा आता काय करायचं हा प्रश्न असेल तर एखादा धार्मिक आवडीचा विषय निवडा. पूजा अर्चना, ध्यान, अध्यात्मातील ध्यान वर्ग एखादा जॉईन करा किंवा ध्यान करायला शिका. Not necessary की ब्रह्ममुहूर्तावर उठूनच ध्यान केलं पाहिजे, केव्हाही करा, पण ध्यान शिका. व्यायाम जसा फिरण्याचा आहे तसा योगासनांचा पण असू शकतो, हे पण लक्षात ठेवा. मग जर का तुम्ही meditation, योगा, फिरणं हे सकाळच्या सेशनमध्ये ठेवलं तर ब्रेकफास्ट नंतर वाचनाची आवड लावा, काहीतरी वाचा किंवा एखादा ड्रॉइंगचा क्लास लावा किंवा एखादा हँडरायटिंगचा क्लास लावा किंवा एखादा गायनाचा क्लास लावा किंवा एखादा संगीत वादनाचा क्लास लावा किंवा स्वतःला एंगेज ठेवण्यासाठी स्वतःच्या आत्म आनंदासाठी, स्वतःच्या अंतिम त्या सुखासाठी कविता करा, आर्टिकल्स लिहा, पण स्वतःला त्यामध्ये बिझी ठेवा. तोपर्यंत येतो तो लंच टाइम. छानपैकी जे जेवण समोर दिलं त्याच्याबद्दल किरकिऱ्या चुका न काढता आनंदित मनाने जेवण करून घ्या आणि मग जेवल्यानंतर वाटल्यास अर्धा एक तास टाइमपास, शतपावली किंवा काहीतरी करा. वामकुक्षीची आवड असेल तर वामकुक्षी तासभर काढा. सगळे घरातले सुखी राहतील. तुमच्या प्रत्येक वेळेसच्या प्रत्येक क्षणाच्या उपस्थितीमुळे घरच्यांना तुम्ही भंडावून सोडता, त्यापेक्षा हे बरं आहे. स्वतःच्या कामामध्ये बिझी राहा, स्वतःच्या छंदांना जोपासा. आत्ताच वेळ आहे, आधी वेळच नव्हता हा. या वेळेचा सदुपयोग करूयात. आणि मग जशी संध्याकाळ होते तसे पुन्हा एकदा चहा झाला रे झाला की घराच्या बाहेर पडा. संध्याकाळी या तुमच्या गावामध्ये कधी नाटकं असतात, कधी सत्संग असतो, कधी सामाजिक सभा असतात, कधी अनेक उपक्रम असतात. कुठे गीता पठण चालू असतं, कुठे गीता ज्ञान वाटप चालू असतं, कुठे महाभारतावर कथा सांगणं चालू असतं, कुठे भागवत पुराण चालू असतं, कुठे तुकारामाच्या गाथा सांगितल्या जातात, कुठे ज्ञानेश्वरीची प्रवचनं असतात, कुठे काय असतं. हे सगळं त्या आध्यात्मिक विकासासाठी संधीचं सोनं करण्याचं काम कोणाकडे आहे सांगा? ते शोधावं लागेल. शोधाल ते सापडेल. सापडल्यानंतर संध्याकाळी थोडंसं फिरायचं, मित्र कंपनीसोबत एन्जॉय करायचं, छानपैकी एखाद्या निरूपणाला पोचायचं, सत्संगाला पोचायचं, मन तिथे केंद्रित करायचं. आल्यानंतर दिवसभराच्या या उपक्रमानंतर छानपैकी त्या आत्मशुद्धीमध्ये, त्या आत्मविकसित मनाकडे पाहत आपण आजचा दिवस छान घालवला हे स्वतःला सांगत निद्रिस्त व्हायचं. हा टाइमटेबल तुम्ही ठेवू शकता की नाही मला सांगा. जर का हा टाइमटेबल तुम्ही ठेवला नाही आणि संधी 30 वर्ष निव्वळ सकाळ संध्याकाळ खाणं, सकाळ संध्याकाळ पिणं, सकाळ संध्याकाळ बाकीच्या गोष्टींचा विचार करत राहिलात तर खरंच सांगतो तुमच्या मनामध्ये नकारात्मकता प्रवेशायला वेळ लागणार नाही आणि तुमचा अंत तुम्हीच लवकर ओढवून घ्याल. हा झाला एक मार्ग. आता मी तुम्हाला काही उदाहरणं देतो. माझा एक क्लायंट रिटायर होणार, 57व्या वर्षी माझ्याकडे अप्रोच झाला, तो 58 वर्षी रिटायर होणार होता. त्या एक वर्ष माझं आणि त्याचं कोचिंगचं कॉन्व्हर्सेशन कॉन्स्टंट चालू होतं. मी त्यांना प्रश्न विचारला की तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडतं जे तुम्ही इतके वर्ष करू शकला नाही? त्या माणसाने सांगितलं की मला जगभ्रमण करायचं आहे.
माझ्या मनात विचार आला, वाव, काय सुंदर संधी आहे. मी त्यांना विचारलं, जगभ्रमण करायचं आहे, त्यासाठी तुमच्याकडे आर्थिक परिस्थिती आहे का? तो म्हणला, आहे नाही, मी गेले कित्येक वर्ष त्याचंच नियोजन केलेलं आहे. मला संपूर्ण आशिया खंड, Australia, New Zealand, South Africa आणि अमेरिका आणि युरोप सगळं फिरण्यासाठी मी पुरेसं धन, पुरेशी साधनं जमवून ठेवली आहेत आणि मी एकटा नाही, माझ्या बायकोला घेऊन सगळ्या जगामध्ये भ्रमण करणार आहे. वर्षातनं किमान मी 2 महिने तरी माझ्या भ्रमंतीसाठी बिझी राहणार आहे आणि माझी अशी इच्छा आहे की त्यावेळेस मी स्वतःचं व्यवस्थित ते जे आजकाल ट्रॅव्हलॉग्स आहेत ना, ते ट्रॅव्हलॉग्स पण करावेत, जेणेकरून मला एक विशेष उपक्रम माझ्या आयुष्यात मी राबवला आणि जगाला काहीतरी दिलं याचंही समाधान मिळेल. मी सांगतो तुम्हाला, हे क्लायंट आज 75 वर्षाचे आहेत, त्यांचे ट्रॅव्हलॉग्सही प्रसिद्ध आहेत आणि त्यांनी जवळपास सर्व जग फिरून झालेलं आहे. हा झाला एक मार्ग. दुसरे माझे क्लायंट, ते साधारणतः 62व्या वर्षी रिटायर झाल्यानंतर माझ्याकडे आले आणि रिटायर झाल्यानंतर त्यांच्या मनात द्वंद्व चालू होतं की प्रपंचात किती लक्ष घालू, आता माझी तिथं गरज नाही आहे, पोरं समर्थ आहेत, पोरं त्यांचा त्यांचा प्रपंच सांभाळतायत, माझी आर्थिक नियोजनं पूर्ण आहेत, माझं सगळं व्यवस्थित आहे, माझं मेडिक्लेम पण आहे, मला त्याची पण फिकर नाही आहे, पण मला माझं मेंटल हेल्थ सगळ्यात मोठं चॅलेंज वाटतंय, माझ्या मनात काय आहे हे मला कळायला पाहिजे, त्यासाठी मी तुमच्याकडे आलो आहे. मी त्यांना विचारलं की तुम्हाला सगळ्यात जास्त काय करायला आवडेल, 24/7 पॅशन, ज्याला झोकून देऊ शकाल, जे झपाटल्यासारखं तुम्ही करू शकता, असं काय असेल? तर ते म्हटले, मला सेवाभावाने या जगामध्ये काम करायला आवडेल. आणि मित्रांनो, या सद्गृहस्थाने गोंदवलेकर महाराज, स्वामी समर्थांचा आश्रम, तिरुपती बालाजीचा आश्रम, असा कुठला ना कुठला आश्रम ते निवडतात. त्या आश्रमात स्वतःचं मनुष्य सेवा दान सतत गेले कित्येक वर्ष ते करतायत. अत्यंत आनंदी, अत्यंत उदार मतवादी हा माणूस जेव्हा झेपतं तेव्हा दान सुद्धा करतो आणि त्याचमुळे या पुण्यात्माची आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक सगळी पत उंचावली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयुष्यातनं तो रिटायर झाला नव्हता, तो फक्त नोकरीतनं रिटायर झाला होता. आयुष्य मात्र संपूर्ण आनंदाने, आत्मसन्मानाने आणि अतिशय समाधानाने तो जगतो आहे. तिसरी केस, मी मुद्दाम तुम्हाला केसेस सांगत चाललोय, या केसेस तुम्ही समजून घ्या. एक मनुष्य माझ्याच परिचयातले, ते माझ्याकडे आले.
मला म्हणले, आता मी 65ला पोचलोय, 5 वर्ष झाले मी स्वतःचं खूप नुकसान करून घेतलंय. तुमचं मागे एक लेक्चर ऐकलं होतं विले पार्ल्यामध्ये, तेव्हापासून माझ्या मनात होतं की तुमच्याकडे यायला पाहिजे आणि ते माझ्याकडे पोहोचले. त्यांनी मला सांगितलं की मला याच्या पुढचं आयुष्य आनंदाने गमवायचं आहे. 5 वर्ष मी खूप माती केली आहे, याच्या पुढे मला हे करायचं नाही आहे. मी उगाचच रिकामा वेळ घातला आहे, उगाच घरच्यांना खूप त्रास दिला आहे. माझ्याकडे सगळ्याच प्रोव्हिजन्स आहेत, माझ्याकडे आर्थिक तरतूदसुद्धा सगळी आहे, पण मी स्वतःची का माती करून घेतली तेच मला कळलं नाही. पण तुमचं लेक्चर ऐकलं, डोळे उघडले, आज मी तुमच्याकडे मला काहीतरी मार्गदर्शन करा. मी त्यांनासुद्धा तोच प्रश्न विचारला की तुम्हाला सगळ्यात जास्त करायला काय आवडतं? ते म्हणले, अहो लहानपणीनं मी कविता लिहायचो आणि पुस्तक वाचल्यानंतर त्याचा ना रिव्ह्यू घ्यायला मला फार आवडतं. म्हणजे त्या पुस्तकाचं व्यवस्थित काय आहे त्या पुस्तकात याचं विवेचन करून लोकांना ते समजावं, लोकांनी ते पुस्तक वाचावं अशी माझी फार इच्छा असते. म्हणलं लिहायला लागा, हे सगळं करायला लागा. त्यांचे आत्तापर्यंत 4 काव्यसंग्रह प्रसिद्ध झालेत. त्यांच्या लेखमाला असंख्य वर्तमानपत्रातनं येत असतात आणि ते या कामामध्ये गुंतल्यापासनं इतके आनंदात आहेत. त्यांचं आयुष्य अजून वाढणार याची त्यांना गॅरंटी आहे. घरचे पण सुखी आहेत आणि ह्या गोष्टींमुळेच आपण जीवनातनं रिटायर होत नाही ही संकल्पना मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे. नोकरीतनं रिटायर होता आहात, नोकरी तुम्ही घेतलेला एक 30 ते 40 वर्षाचा प्रकल्प होता, त्या प्रकल्पातनं तुम्ही निवृत्ती घेतलेली आहे. निवृत्ती तिथून घेतल्यानंतर आयुष्याची इतर वर्तुळं तशीच आहेत. तुमचं आरोग्य हे तुमचं मिशन असू शकतं, तुमचं अध्यात्म तुमचं मिशन असू शकतं, तुमची व्यक्तिगत प्रगती तुमचं मिशन असू शकतं, तुमचे छंद तुमचं मिशन असू शकतं, तुम्हाला ज्याच्यामध्ये आनंद मिळतो ते तुमचं मिशन असू शकतं. परंतु रिकामे बसू नका. रिकाम्या घरामध्ये मनाच्या नतद्रष्ट नकारात्मक राक्षस कधी येऊन पोचतात आणि त्या विचारांनी आपला नाश करतात ते आपल्यालाही कळत नाही. त्याच्यामुळे पुन्हा एकदा लक्षात घ्या, तुम्ही नोकरीतनं रिटायर होत आहात, छानपैकी आर्थिक नियोजन करा, छानपैकी अर्थ आणि काम या दोन गोष्टीतनं मुक्ती मिळवा. धर्म आणि मोक्ष हे दोन्हीही ध्येय असू शकतात, साध्य असू शकतात. धर्माचा प्रचार प्रसार तुम्ही करू शकता, अध्यात्माचं आकलन आणि प्रचार प्रसार तुम्ही करू शकता, किंवा व्यक्तिगत वृद्धीसाठी स्वतःच्याच हॉबीजला, छंदांना जोपासत स्वतःचं आणि जगाचं कल्याण साधू शकता. काय निवडायचं अर्थातच तुम्हाला निवडायचं आहे, पण लक्षात घ्या, वेळ आहे तो सत्कारणी लावा, विचार आहेत ते सकारात्मक ठेवा, शक्ती आहे तिचा पात करू नका. मस्तपैकी आनंदी समाधानी सुंदर आयुष्य आहे ते जगा. ईश्वराने तुम्हाला संधी दिलेली आहे, त्याचं सोनं करा. आज एवढंच.